मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातलं मतदान हे उद्या होणार आहे. या टप्प्यात मराठवाड्यातल्या 3 जागांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जालना हे 3 लोकसभा मतदारसंघ यामध्ये येतात. तसं जर आपण पाहिलं तर मराठा आरक्षण आंदोलनामुळे या तीनही लोकसभा मतदारसंघात कितीही नाही म्हटलं तरी मनोज जरांगे पाटलांचा प्रभाव राहणार आहे. आणि या मराठा आरक्षण प्रश्नाचं केंद्र असणारा जालना इथं खरं म्हणजे अतिशय महत्त्वाची निवडणूक होणार आहे. त्याच्यामुळे जालना लोकसभेत मराठा आरक्षण प्रश्नामुळे जरांगे समर्थक असणारे mangesh sable हे देखील या लोकसभेच्या निवडणुकीत उभे आहेत आणि त्यांना दिवसेंदिवस मिळणारा प्रतिसाद पाहता mangesh sable यांची नेमकी ताकद किती आहे याचा अंदाज आपण या व्हिडिओमधून बांधणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात News Tapu. मंडळी, आता जालना लोकसभेचा विचार जर केला तर गेल्या 5 टर्मपासून इथून भाजपचे उमेदवार आणि केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosaheb danve हे निवडून येत आहेत आणि महाविकास आघाडीचे Congress चे Kalyan kale हे यावेळेस देखील या निवडणुकीमध्ये उभे आहेत. आणि मराठा आरक्षण प्रश्नामुळे चर्चेत असलेले mangesh sable यांचं देखील या दोघांना आव्हान असणार आहे. तसंच वंचित आणि इतर अपक्ष उमेदवारही या निवडणूक रिंगणात आहेत. तसं पाहिलं तर mangesh sable हे गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत आणि सरपंच म्हणून त्यांची कारकीर्द बरीच चर्चेत राहिली आहे. घरकुल प्रश्न तसंच प्रशासनाविरोधात नोटा उधळत केलेलं आंदोलन, मराठा आरक्षण प्रश्नात भावनिक होऊन त्यांनी स्वतःची पेटवलेली गाडी असे काही मुद्दे, तसंच आरक्षणाचा विरोध करणारे गुणरत्न सदावर्ते यांची त्यांनी रागात येऊन फोडलेली गाडी यामुळे ते महाराष्ट्रात चर्चेला आले होते. मात्र लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांची चर्चा ही आता मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झाली आहे. पण एक सर्वसामान्य माणूस, एक सरपंच लोकसभा लढवतोय हे थोडं आश्चर्यकारक आहे. मात्र आज त्यांना jalna loksabha मतदारसंघामध्ये मिळणारा प्रतिसाद पाहता त्यांची ताकद कुठपर्यंत जाईल याचाही अंदाज आपल्याला बांधावा लागणार आहे. आणि विशेष म्हणजे सर्वसामान्यांसाठी त्यांनी आजवर केलेला संघर्ष, एकूणच गावचा विकास, लोकांचे प्रश्न सोडवणं आणि ते जर सनदशीर मार्गाने सुटत नसतील तर त्यासाठी वेगळ्या मार्गाचा अवलंब करणं असा हातखंडा वापरत mangesh sable हे आजवर आंदोलन करत आले आहेत. जालना जिल्ह्यात मराठा आरक्षणाचं केंद्र असल्याकारणानं manojjarangepatil यांच्या प्रभावामुळे गोदावरी पट्ट्यात मोठ्या प्रमाणात मराठा समाज एकवटलाय. त्यामुळेच mangesh sable हे जरांगे यांचे समर्थक आणि सहकारी असल्यानं मराठा समाजामध्ये उमेदवारीला सहानुभूती मिळेल याच उद्देशानं mangesh sable हे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. आणि निवडणूक लढवण्याचा उद्देश सांगत असताना समाजासाठी मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी आजपर्यंत सत्ताधारी भाजपकडून किंवा Congress कडूनही इथले प्रश्न सोडवले गेले नाहीत, त्यामुळे आपण लोकसभेच्या रिंगणात उतरल्याचं mangesh sable सांगतात. एकूणच मतदारसंघातले प्रश्न आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न याबद्दल आपण खासदार होऊ इच्छितो असं mangesh sable सांगतात. त्यामुळेच mangesh sable यांना jalna loksabha मतदारसंघातल्या पैठण, फुलंब्री, सिल्लोड, बदनापूर या मतदारसंघामधून मराठ्यांचं मोठं पाठबळ मिळतंय.
खरं म्हणजे mangesh sable यांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीचे उमेदवार Kalyan kale यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. पण साबळे हे दानवे यांचे मतदान देखील घेण्यात यशस्वी होऊ शकतात, असंही राजकीय तज्ज्ञ सांगतात. खरं म्हणजे Raosaheb danve हे गेल्या 5 टर्मपासून खासदार असल्यानं त्यांचा मतदारसंघामध्ये मोठा होल्ड असल्याचं म्हटलं जात आहे. शिवाय त्यांच्या रेल्वे मंत्री म्हणून असलेल्या काळात जालना शहरात त्यांनी केलेले विकास काम हा त्यांच्या प्रचाराचा प्रमुख मुद्दा आहे. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने मत मागणं या देखील गोष्टी दानवे यांच्याकडून होत आहेत. तर दानवे यांच्यानंतर 4 आठवडे इतक्या उशिरानं Congress नं उमेदवारी दिलेले डॉक्टर Kalyan kale यांच्यासाठी महाविकास आघाडीचे महत्त्वाचे नेते Kailasgorantyal, राजेश टोपे, भास्कर आंबेकर आणि इतर नेते सभा घेत आहेत. mahayuti चे 5 आमदार आहेत, ज्यामध्ये अब्दुल सत्तार आणि संदीपान भुमरे हे राज्य मंत्रिमंडळातले आमदार आहेत. आणि दानवे यांच्या प्रचाराची शैली पाहता डॉक्टर Kalyan kale हे अतिशय सावध रीतीने आपला प्रचार करत असल्याचं म्हटलं जात आहे. तर Raosaheb danve आणि डॉक्टर Kalyan kale या स्पर्धेत mangesh sable हे देखील प्रभाव पाडत असताना दिसतात. नुकतंच पैठण इथं झालेल्या त्यांच्या सभेला मोठ्या संख्येने लोक जमले होते. त्यामुळे या मतदारसंघात मराठा समाजाचं मत हे साबळे यांच्या पारड्यात जाईल असं देखील राजकीय तज्ज्ञ सांगतात. तसंच mahayuti आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही जुन्या नेत्यांविषयी लोकांमध्ये नाराजी असल्याचं चित्र आहे. त्यामुळे jalna loksabha मतदारसंघात यावेळी mangesh sable यांच्या उमेदवारीनं 2 दिग्गज उमेदवारांना फटका बसू शकतो. त्यासोबतच एक गठ्ठा मराठा मतं साबळे यांना जर मिळाली तर जालन्याचा निकाल वेगळाही लागू शकतो, असं आता mangesh sable यांचे समर्थक म्हणतात. मात्र या 2 तुल्यबळ उमेदवारांच्या विरोधात mangesh sable हे किती प्रमाणात यशस्वी होतात हे आपल्याला निकालातून कळेलच. पण तुम्हाला याविषयी काय वाटतं की mangesh sable निवडून येतील का, याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा News Tapu.